कोल्हापूर येथील मराठा नेते मनोजदादा जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीसाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे, सकल मराठा समाज भुदरगडच्या वतीने आवाहन. भुदरगड तालुक्यातून कोल्हापूरमध्ये मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भुदरगड सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले. यावेळी भुदरगड सकल मराठा समाजाचे समन्वयक कॉम्रेड सम्राट मोरे, मुच्छिंद्र मगरे, शशिकांत वागरे, मानसिंग देसाई, के के भारतीय, आनंदा देसाई, आशिष बोरे, वर्धन देसाई, सुहास देवर्डेकर, धनराज मोरे, प्रवीण कांबळे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. sahyadriLiveसाठी गारगोटी प्रतिनिधी.
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून जो मराठा समाजाचा संघर्ष आणि जो आक्रोश या रस्त्यावर महाराष्ट्राच्या रस्त्या रस्त्यातून चालू आहे, त्याचे खंबीर नेतृत्व मनोजदादा जरांगे पाटील यांची शांतता रॅली कोल्हापूर जिल्हा मराठा समन्वयकांच्या वतीनं कोल्हापूरमध्ये आयोजित केलेली आहे. या रॅलीमध्ये प्रचंड मोठ्या संख्येनं भुदरगड तालुक्याच्या वतीनं एक मराठा समन्वयक म्हणून मी आवाहन करतो की मोठ्या संख्येनं मराठा समाजानं या रॅलीमध्ये सहभागी व्हावं, कारण गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी हे सरकार वेळोवेळी आपली पूर्ण करताना दिसत नाही आहे. त्याच्यामुळं निर्वाणीचा सरकारला इशारा देण्यासाठी या शांतता रॅलीमध्ये मराठा समाजानं मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं एवढं मी या निमित्तानं आवाहन करतो. त्याचबरोबर उद्या दिनांक शुक्रवार 9 ऑगस्ट क्रांती दिनाचं औचित्य साधून मनोजदादा जरांगे पाटील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांचं आगमन होत आहे. सकल मराठा समाज भुदरगड यांच्या वतीनं मी त्यांचं कोल्हापूरमध्ये सहर्ष असं स्वागत करतो आणि भुदरगड तालुक्यातील मराठा समाजाला आवाहन करतो की मोठ्या प्रमाणात या शांतता रॅलीमध्ये सहभागी होऊन सहकार्य करावं. या रॅलीची सुरुवात हुतात्मा क्रांतीस्तंभ मिरजकर तिकटीपासून सुरुवात होत आहे. त्याचबरोबर बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, पापाची तिकटी, महापालिका चौक आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी या रॅलीची सुरुवात असणार आहे. तरी मोठ्या संख्येनं सकल मराठा समाजाने यामध्ये सहभागी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.